नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला छान अशी gotpaiping तयार करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मग अशा पद्धतीने तिरकस धाग्यात मी ज्या काही पायपिंगच्या पट्ट्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आधी मी त्या आखून आणि जो काही ब्लाऊज आहे तो कट करत असताना मी सर्व त्या कट करून घेतल्या. तर बघू शकतात त्या अशा पद्धतीने 1.5 किंवा 1.25 इंचाच्या घ्यायच्या आहेत. जर का तुम्ही नवीन शिकणारे असतील तर थोडे तुम्ही 1.5 1.75 इंचाची घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला ती कमी पडणार नाही. त्याच्यानंतर मग त्या तिरकस अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. जोडून झाल्यानंतर त्या आपण जेव्हा अशा पद्धतीने जोडून घेतो तेव्हा त्या परफेक्ट अशी ही पायपिंग बसत असते. आणि पायपिंग करण्यासाठी ज्या काही पट्ट्या आपण कट करतो ते ह्याच पद्धतीने तिरकस धाग्यात करायच्या आहेत. तर खेचल्यावर ते आपोआपच थोडी मोठी होत असते आणि त्याच्यामुळे पायपिंग ही छान बसते. तर बघा त्या अशाच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा ज्या काही मी कट करून घेतलेल्या आहेत सेम त्या आपल्याला तिरकसच जोडून घ्यायच्या आहेत. जर तिरकस नसेल तर आपल्याला त्या तिरकस करून घ्यायच्या आहेत आणि मग त्या जोडून घ्यायच्या. मध्ये सेंटरवरती परत शिलाई करून एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करायचा. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून सबस्क्राईब करा. तर सेम ह्याच पद्धतीने पूर्ण ज्या काही मी पायपिंगसाठी पट्ट्या कट केलेल्या त्या जोडून घेतल्या. बघू शकता त्या ओढल्यावर आपोआपच थोडी मोठी होत असते. त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने पकडून घेतली आणि ती फोल्ड केली मी. तर अशा पद्धतीने फोल्ड करून आणि मग आपल्याला पायपिंग करायची आहे. तर पुढचा जो काही भाग आहे तो मी कट केला आणि अर्धा इंच पुढच्या बाजूला आपल्याला सोडायचं आहे आणि मग ती आपल्याला बरोबर ठेवून आणि एक सारखं शिलाई मार्जिन पकडत शिलाई करून घ्यायची आहे. तर आपल्याला शिलाई करत असताना, पायपिंग करत असताना अगदी थोडं थोडं पकडत आणि पूर्ण लक्ष आपलं दाबकडे असू द्यायचं आहे, तेव्हाच आपली परफेक्ट एकसारखी शिलाई येईल. आणि पायपिंगसाठी जर एकसारखी शिलाई असेल तरच पायपिंग ही छान होत असते. तर पायपिंग करत असताना अगदी हळुवारपणे आपल्याला शिलाई करायची आहे. पायपिंग करायला 5 ऐवजी 10 मिनटं लागले तरीसुद्धा चालेल, परंतु ती अगदी हळुवारपणे करायची. तर बघू शकतात अगदी थोडं थोडं पकडत मी पूर्ण गळ्याला आणि पुढच्या मागच्या गळ्याला अशा पद्धतीने जोडून घेतलं. तर खालच्या बाजूला सुद्धा चेक केलं आणि त्याच्यानंतर मग जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तर तो मी बरोबर सर्व कट केला आणि एक लाईन इतकं शिलाई मार्जिन सोडलं. बाकी भाग मी बरोबर कट केला. तर कट करत असताना खालच्या बाजूला आपल्याला काळजीपूर्वक कट करायचं, जेणेकरून शिलाईला आपल्याकडनं कट होणार नाही. त्याच्यानंतर मग नाखुनाच्या साहाय्याने पूर्ण आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला इस्त्रीच्या साहाय्याने प्रेस करायची गरज राहणार नाही.
पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने करून झाल्यानंतर मग आपल्याला जो काही गळ्याला गोल आकार आहे मागच्या साईडला आणि पुढच्या साईडला तिथं छोटे कट मारून घ्यायचे. कट मारत असताना थोडी आपल्याला काळजी घ्यायची, जेणेकरून शिलाईला कट मारला जाणार नाही. ही काळजी घेत आपल्याला हळूवारपणे कट मारून घ्यायचे. त्याच्यानंतर मग पायपिंग करत असताना पुढच्या गळ्याला आपण जे काही पुढच्या बाजूला थोडंफार एक्स्ट्रा सोडलेलं असतं अर्धा इंच, ते आतमध्ये फोल्ड करायचं. बघा अशा पद्धतीने पायपिंग जी पट्टी जोडलेली आहे ती पकडायची आणि जो शिलाईचा भाग आहे तो आपल्याला आतमध्ये दाबायचा आहे, तेव्हाच आपला असा कडक असा गोट येईल. तर ह्या पायपिंगला पायपिंग किंवा gotpaiping असं सुद्धा म्हणतात. बघू शकतात अशा पद्धतीने दोघाही बोटांच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने हे फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने फोल्ड झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा बारीक ही पायपिंग तयार करू शकतात. तर हे कपड्यावरती सुद्धा डिपेंड आहे. जर तुम्ही 1.75 इंच किंवा 2 इंच कपडा घेतला तर थोडी जाड पायपिंग तयार करता येईल आणि 1.25 इंच 1.5 इंच घेतलं तर थोडी आपल्याला बारीकच पायपिंग तयार करायला जमेल. कारण आपण जेव्हा ही पायपिंगची पट्टी जोडत असतो तेव्हा ती आपण जेव्हा खेचतो ती आपोआपच 1.5 इंचाची असेल तर ती 1.25 इंचाची होत असते. तर बघू शकतात पूर्ण गळ्याला मी अशा पद्धतीने पायपिंग जोडली किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही पायपिंग पकडून आणि एका बाजूला तुम्ही हाताने खालच्या बाजूला थोडा कपडा अशा पद्धतीने खेचून घ्यायचा, तरीसुद्धा आपल्याला छान अशी gotpaiping तयार करता येईल. तर पायपिंग करत असताना अगदी 1-2 इंचाचं अंतर ठेवत पकडतच आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे, तेव्हाच ब्लाऊजला खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला छान अशी फिनिशिंग येईल. तर बघू शकतात मी कपडा खालच्या बाजूला थोडा केला की आपोआप तिथं छोटा गोट तयार होतो. आणि पायपिंगची शिलाई करत असताना अगदी गोटाच्या कडेशी आपल्याला शिलाई करायची आहे, त्याच्यावरती अगदी वरच्या बाजूला ओबडधोबड शिलाई करायची नाही, जेणेकरून पायपिंगला छान अशी फिनिशिंग येईल. तर पायपिंग करताना अगदी थोडं थोडं पकडतच आपल्याला पायपिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने मी अगदी 1-2 इंच इतकं अंतर पकडत आणि पूर्ण गळ्याला हळूवारपणे एकसारखी शिलाई करून घेतली आणि खूप छान अशी मग ही पायपिंगचा गोट तयार झालेला आहे. तर फायनली तुम्ही तो बघू शकता. तर 10 मिनिटाऐवजी 15 मिनिटं पायपिंगला लागले किंवा 5 मिनिटाऐवजी 10 मिनिटं लागले तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत मी पूर्ण ब्लाऊजला पायपिंग करून घेतली. त्याच्यानंतर जो काही भाग आहे तो आतमध्ये फोल्ड केला आणि त्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून शिलाई ओपन होणार नाही.
तर अशा पद्धतीने अगदी परफेक्ट अशी मी पायपिंग करून घेतली. तर ही माझी पद्धत तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट येत राहील. तर फायनली बघू शकतात खूप छान अशी बारीक gotpaiping इथं तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अगदी कमी वेळेत खूप छान अशी पद्धत आहे आणि या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा.